नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत शेगाव स्पेशल उकडलेल्या आलूची भाजी आणि पुरी. मंडळी, आपण आता हे याच्यामध्ये लसण घेतला आहे, दोन गाठ्या लसण निवडला आहे, अद्रक घेतला आहे, एक चम्मच जिरं घेतला आहे, दोन कांदे कापून घेतले आहे आणि कोथिंबीर घेतली आहे घरच्या शेतातली, आणि हे कोथिंबीर घेतली आहे, धने घेतले आहे. आता आपण या खलामध्ये कांडून घेऊया लसण जिरं. या खलामध्ये लसण जिरं घेतलं आहे, जिरं पण घेतलं आहे. हे सगळं आपण ह्या खलामध्ये बारीक करणार आहे. धने पण बारीक करूया. पहिले हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे आपल्याला खलामध्ये थोडासा वेळ लागते कांडाला, पण खलाची भाजी चांगली लागते. खलामध्ये मसाला आपण चांगला बारीक करून घेऊया. खलामध्ये मसाला बारीक झाला आहे मंडळी. आता ह्या गंजाला माती लावून आपण गंज चुलीवर मांडला आहे. आता हा गंज चांगला गरम होऊ द्यायचा. त्यामध्ये आपण तेल टाकूया. मंडळी, गंज चांगला गरम झाला आहे. आता आपण यामध्ये तेल टाकून घेऊया. चार भांडे तेल टाकून घ्यायचे. आपल्याला उकडल्या आलूची भाजी बनवायची आहे. आलू उकडून घेतले आहे. आलू उकडून घेतले आहे, त्याच्या फोडी केल्या आहे बारीक बारीक छान कापून घेतले आहे आलू, कट्टे काढून छान उकडलेले आलूची भाजी न पुरी बनवायची आहे आपल्याला शेगाव स्पेशल. कारण मी शेगावला गेली होती, तिथे मला प्रसाद आलूची भाजी आणि पुरीचा भेटला.
मंडळी, तेल गरम झाला आहे. आपण यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा टाकून घेतला आहे. याच्यामध्ये तेलामध्ये कांदा झाला आहे. कांदा चांगला होऊ द्यायचा आहे तेलामध्ये. पाऊस आल्यामुळं पराठ्या ओल्या झाल्या आहे, विस्तो चांगला लागत नाही. आमच्याकडे ठोकळ काड्या नाही आहे, पराठीच आहे आमच्या शेतामध्ये. कांदा झालेला आहे, त्यामध्ये आपण हा पेस्ट खलामध्ये केलेला पेस्ट टाकूया. आता हे पेस्ट याच्यामध्ये झालेला आहे. आता आपण यामध्ये मिरची पावडर घेतला आहे, मिरची पावडर टाकूया, हळद पण टाकूया त्यामध्ये. मीठ, हळद, मिरची पावडर सगळं मिसळ केलेलं आहे. आ यामध्ये तेलात चांगलं होऊ द्यायचा. आपल्याला स्पेशल गजानन महाराज आलूची भाजी पुरी बनवायची आहे. स्पेशल शेगाव आलूची भाजी आणि पुरी आपल्याला बनवायची आहे, कारण आम्ही शेगावला शेगाव स्पेशल उकडले आलूची भाजी आणि पुरी आपण बनवून घेऊया. आता हा मसाला पेस्ट झाला आहे तेलामध्ये. आता आपण आलू टाकून घेऊ. तेलामध्ये आलू सोडले आहे. आता मसाल्यात सांबार बी टाकून द्यायचा आहे आपल्याला. मंडळी, आपण आता हे कोथिंबीर बी टाकून दिली आहे. हे आता याला थोडंसं मसाल्यामध्ये होऊ द्यायचं. एक पराठी लावून घेऊया. पराठी जरा चांगली पेटून नाही राहिली, पाणी आला तर पराठी ओली झाली आमची. आता त्यामध्ये थोडं पाणी घालूया.
यामध्ये पाणी घातलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवू द्यायचं. आता हा भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे चांगली गद. आपली भाजी आता शिजत आहे मंडळी, उकळी येत आहे भाजीला. तोपर्यंत आपण पुरीसाठी कणिक भिजवून घेऊया. भाजी तयार झालेली आहे आपली. आता हे भाजी आपण खाली करून घेऊया. गंत खाली ठेवला आहे इथे. आता आपण पुरी लाटून झाली मंडळी. पुरी आता आपल्याला तळून घ्यायची आहे. तिला आपण आता कढई मांडली आहे चुलीवर मंडळी. आता ह्या कढईमध्ये आपण तेल ओतून घेऊया. तेल ओतून घेतलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. आता तेल ओतून घेतलं आहे कढईमध्ये. तेल गरम झालेलं आहे मंडळी. आपण आता हे पुरी काढून घ्यायची आहे आपल्याला. आता ही पुरी आपण तेलामध्ये टाकलेली आहे. हे पुरी काढून घेऊया. हे पुरी आपण तळून काढली आहे तेलामध्ये. ही पुरी तयार झालेली आहे. आता आपण आलूची भाजी पण तयार आहे आपली. आता ही आलूची भाजी आपण घेऊया. आणि आता हे शेगाव स्पेशल आलूची भाजी न पुरी तयार झालेली आहे. आता आपण हे म्हाताऱ्याला जेवण देऊया. तुम्ही पण जेवण करायला या आणि चॅनलला सबस्क्राईब करा.